झुंजार SC 37 news, Osmanabad. Osmanabad Dharashiv शहरातील अखेर नगरपालिकेचे डोळे उघडले. त्रिशरण चौक ते वैराग नाका हा रस्ता करून 2 ते 3 महिने झाले अर्धवट बजेट अभावी रखडलेला होता. याला अखेर नगरपालिका प्रशासनाने हिरवा कंदील दाखवला असता यावरील साफसफाईचे काम आज सोमवार दिनांक 31 मार्चपासून सुरू झालेले आहे. याचे आपण क्षणचित्रे पाहत आहोत. हा रस्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मार्गावरील असून तसेच मुख्य म्हणजे याच रस्त्यावरून वैद्यकीय महाविद्यालय अस उपचार घेणारे रुग्णही याच मार्गावरून ये जा करत असतात. तरी देखील नगरपालिका प्रशासनाने गुत्तेदाराचीही बिलाअभावी अडवणूक केलेली दिसून येते. अखेर काही का असेना आजपासून हे काम सुरू झालेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीपर्यंत हे काम पूर्ण होण्याची आशा आहे. तसेच जनतेच्या मुखातून असेही ऐकायला भेटते की हा रोड थातूर मातूर न करता जरा कामाची क्वालिटी सुधारित करण्यात यावी, जेणेकरून हा रस्ता काही काळ टिकेल, अशीही जनतेकडून मागणी होत आहे. मी appasahebsirasathe, झुंजार SC 37 news, Osmanabad या चॅनलचा संपादक. अशाच उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी व प्रसारित करण्यासाठी झुंजार SC 37 news Osmanabad channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.